कसं नशिबी आलंय लई ग देवा घरी गेली माझी आई. कसं नशिबी आलंय लई ग देवा घरी गेली माझी आई. सख्या लेकीला पलंगावर गादी टाकी ती बाई, आणि मला म्हणती तुला कामाची फाशी येती लई. कसं नशिबी आलंय लई ग देवा घरी गेली माझी आई. कसं नशिबी आलंय लई ग देवा घरी गेली माझी आई. तिच्या लेकीला चाद बिस्किट देती बाई, आणि मी आले तर मला बाहेरच्या बाहेरच काढून देई. मला माझ्या आईची आठवण झाली, डोळ्यातून टचकन पाणी येई. कसं नशिबी आलंय लई ग देवा घरी गेली माझी आई. कसं नशिबी आलंय लई ग देवा घरी गेली माझी आई. सख्या लेकीला तू पशिरा देती बाई, आणि माझ्यासाठी शिळपात झाकू झाकू ठुई. कसं नशिबी आलंय लई ग देवा घरी गेली माझी आई. कसं नशिबी आलंय लई ग देवा घरी गेली माझी आई. तिच्या लेकीला देती पुरणपोळी भात, तिच्या लेकीला देती पुरणपोळी भात, आणि मला म्हणती गोड गोड ती नाही खात. कसं नशिबी आलंय लई ग देवा घरी गेली माझी आई. कशान कसं नशिबी आलंय लई ग देवा घरी गेली माझी आई. सख्या लेकीला नाव धू घाली ती बाई, आणि पाना माझ्या केसाच्या जटा वळल्या लई. कसं नशिबी आलंय लई ग देवा घरी गेली माझी आई. कसं नशिबी आलंय लई ग देवा घरी गेली माझी आई. तिच्या लेकीला पैठणी साडी घेती बाई, आणि मला म्हणती माया जुन्या पुराण्या तुला का चालत नाही. कसं नशिबी आलंय बाई ग देवा घरी गेली माझी आई. कसं नशिबी आलंय बाई ग देवा घरी गेली माझी आई. हे घराणं घेऊन मी वडिलाकडे गेले बाई, मला वाटलं ते माझी बाजू घेते ना काही. ते म्हणी तिच्या पुढं माझं काही चालत नाही. कसं नशिबी आलंय लई ग देवा घरी गेली माझी आई. कसं नशिबी आलंय लई ग देवा घरी गेली माझी आई. हे मी आई लेकीचं भारूड जोडीलं बाई, आणि असं कोणाच्या नशिबी येऊ नाही. कसं नशिबी आलंय लई ग देवा घरी गेली माझी आई. कसं नशिबी आलंय लई ग देवा घरी गेली माझी आई. कसं नशिबी आलंय लई ग देवा घरी गेली माझी आई.